बघ झालं चालू, टाइम झाला बघायचा, खाली जायचं आता. काय जायचं खाली? कशाला फिरायला? हळू बोल, इज्जतीत हळूच. ए <laughs> कस बघ ना कसलं रागात.
इज्जतच काढली रे.
काय हॅलो, हळू व्यवस्थित. तुझा नोक तुझ्या बापाचा नोकर नाही मी. हा शहाणपणा करू नको.
हाय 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 असं म्हणतोय तो.
हा शहाणपणा करू नको. काय व्यवस्थित राहायचं. <laughs> अवघड केलं, कसं दबावात घेतंय बघितलं का? काय झालं? हा शहाणपणा करू नको माझ्या पुढं, कळलं का? कसलं डेंजर आहे बघ नाही. काय तू जा एकटा, तुझ्या बापाला सांग फिरायला जायचं. तुझ्या बापाला सांग. थांब, तुझ्या बापाला विचारतो मग घेऊन जातो. तो ॲग्री असन तर विचारू का त्याला? हा थांब, विचार विचारतो ना त्याला. शेठ पोराला घेऊन जाऊ का? हा हो पाटील, पोराला घेऊन जाऊ तुमच्या? अयो अजिबात नाही. हे नाही म्हणतंय ते, घेऊन जातो की Babdya. नाही का? त्याला घेऊन येतो ना परत, परत घेऊन येतो की. अरे देवा, हे काय विषय असला
चिडतो तो.
बघ ना. Babdya घेऊन येतो त्याला. हा घेऊन येतो मी परत. कसं आहे? हा आणि तू दादागिरी करू नको Babdya. चल ना मग आता, उतर खाली, खाली ये इथे, चल चल
चल कपडे घेऊन. शर्ट घाला त्याला.
शंभो. हा जायचंय, थांब जरा. हा थांब, शर्ट घालू तुला. अरे दोन मिनटं थांब की. काय हो दबावातच घेतय चांगलं. काय मग तूच जा एकटा आणि तुझं तुझं फिरून ये जा पड. थोडं थांब म्हणतोय, थांबताय ना. काय ते बघ आहे का, बघ कसं म्हणतोय, चल. बघ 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 मग चल असाच चल, चल हात धर आणि चल मागं, चल चल असंच चल.
तिथून उडी मारायची रे तयारी. आणि पहिली गोष्ट बब्या, आपलं शंभू बाबड्या, ते दादागिरी माझ्या पुढं काढायची ना. चल ये खाली, दादागिरी करू नको. काय अरे तुला गरीब गरीब म्हणता डोक्यावर बसले की तू माझ्या? हा चेहरा बारीक आहे तुझा, फक्त दिसायला गरीब आहेस तू, गरीब नाही तू, कळलं का? जायचंच आहे का? तो तसंच बसले. मी म्हणलं थांबा आतून बघाव काय येतंय का माग, पण नाही. जायचंय का पिलं? अरे हा <laughs>
हो, ऐका की.
काय रे? अरे जाऊ, थांब जरा,
परत म्हणायचं
जाऊ
वेळेवर झोपायचं.
बस बस, चल चल आता जाऊ जाऊ. हा काय दादागिरी करते काय करते, त्योक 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 त्योक. <laughs> चल चल दे हात, हात दे, चल चल हात दे, हात दे, हात हात हात, अरे हात रे, तोंड नाही, हात दे, हात दे, हात दे. ते उडी मारायच्या तयारीत आहे. जाऊ आपण, घेऊन जातो. माहिती आहे मला, माहिती आहे मला साऱ्यांना राऊंड मारल्याशिवाय जमत नाही, पण मला ना दादागिरी करायची ना, हळू बोलायचं व्यवस्थित. तुझा बाप असन किंग, ते माझ्या पुढं नाही, मी त्याचा बाप आहे. चला शेठ येतो घेऊन त्यांना, येऊ राऊंड मारतो त्याला मी एक. जाऊ रुचलं.
चल बाबड्या, मी तुला घेऊन जातो.